Pune शहरातील हडपसर पोलीस ठाण्यातील दोन बीट मार्शल पोलीस शिपायांना त्यांच्या निष्काळजीपणाबद्दल निलंबित करण्यात आलंय. वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती डायल एकशे बारावर प्राप्त झाल्यानंतरही त्यांनी घटनास्थळी वेळेत न पोहोचल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी दोन्ही शिपायांच्या निलंबनाचे आदेश दिले आहेत. निलंबित पोलिसांचे नावे मुकुंद जयराम शिंदे आणि विजय हरिभाऊ पोटे असे आहेत. हे दोघेही हडपसर पोलीस ठाणे हद्दीतील हडपसर कॉप्स चोवीस बीट मार्शल गुन्हे शाखा Pune शहर येथे कार्यरत होते. शनिवारी दिनांक पंधरा रोजी रात्री साडे अकरा वाजता डायल एकशे बारा वरून एस के रेसिडेन्सी हॉटेल पंधरा नंबर चौक हडपसर येथे वेश्या व्यवसाय सुरू असल्याची तक्रार मिळाली होती. त्यावेळी दोन्ही शिपाई रात्रपाळीत कर्तव्यावर होते. मात्र कॉल आल्यानंतर त्यांनी घटनास्थळी तात्काळ पोहोचून तपासणी केली नाही. संबंधित कॉलचे गांभीर्य लक्षात न घेता आवश्यक ती कारवाई न केल्यानं पोलीस दलाची प्रतिमा मलिन झाल्याचं आदेशात नमूद केलंय. तसेच दोन्ही शिपायांनी ना कॉलची पूर्तता केली ना वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिली. त्यांच्या या निष्काळजीपणाला अत्यंत गंभीर आणि खेदजनक ठरवण्यात आलंय. या बेजबाबदार वर्तणुकीमुळे पोलीस दलाच्या शिस्तीला बाधा पोहोचल्याचं नमूद करून दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलंय.